जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, नवापूर, तळोदा व शहादा या चार नगरपालिकेंसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिकेच्या मतदानाला सुरुवात झाली असून, सकाळी 7:30 वाजेपासून ते संध्याकाळी 5:30पर्यंत मतदान प्रक्रिया सुरू राहणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील चारही नगरपालिकांसाठीच्या चार नगराध्यक्ष पदासाठी 20 उमेदवार तर 114 नगरसेवक पदासाठी 470 उमेदवार पालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. मतदानाचा हक्क व जिल्ह्यात 283 मतदार केंद्र असून, जवळपास 1500 कर्मचारी हा लोकशाहीचा जागर पार पाडत आहेत. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या नंदुरबार पालिका निवडणुकीच्या रिंगणातील भारतीय जनता पक्षातर्फे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार करणाऱ्या अविनाश महादू माळी यांनी श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन पूजा अर्चा केली. तसेच मोठा मारुती मंदिरात जाऊनही पूजा चर्चा करत त्यांनी आपल्या परिसरातील शारदानगर येथील मतदान केंद्रावर जाऊन सहपत्नीक आपल्या मतदानाचा हक्क बजावला. तसेच नंदुरबारातील मतदारांना आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहन केले. तसेच या निवडणुकीच्या रिंगणात मोठ्या मताधिक्याने निवडून येण्याचा देखील विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. त्याचप्रमाणे नंदुरबार नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणातील शिवसेनेच्या शिंदे गटातर्फे उमेदवारी करणाऱ्या सौ रत्ना चंद्रकांत रघुवंशी यांनी नंदुरबार शहरातील मिशन हायस्कूलच्या मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला. तसेच नागरिकांना मोठ्या प्रमाणावर मतदान करण्याचा व आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहन केले व यावेळी सौ रत्ना चंद्रकांत रघुवंशी यांनी आपणच मोठ्या मताधिक्याने या निवडणुकीच्या रिंगणात निवडून येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. त्याचप्रमाणे नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राज्याचे दिग्गज नेते निवडणुकीच्या प्रचारात रिंगणात उतरले होते. या नगरपालिकेंसाठी माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी, आमदार शिरीष नाईक आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार नगरपालिका निवडणुकीसाठी मी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवित आहे. मला आणि माझे सगळे सहकारी यांना गेल्या 15 दिवसात जो प्रचार दरम्यान आणि घरोघरी प्रतिसाद मिळाला, नंदुरबारच्या जनतेने आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला. या निवडणुकीसाठी केलेले कार्यकर्त्यांनी प्रामाणिक प्रयत्न आणि तसेच शहराने आम्हाला दिलेली साथ हे नक्कीच आम्ही यात ऋणी आहोत आणि आम्हाला प्रचंड विश्वास आहे की नंदुरबारची जनता आमच्या सोबत उभी राहील आणि आम्हाला साथ देईल. तसेच मी याद्वारे नंदुरबार शहरातील तमाम जनतेला आवाहन करू इच्छितो की आपण सगळ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा, राष्ट्रहितासाठी मतदान करा आणि या राष्ट्रहिताच्या कार्यात सहभागी व्हा, असे मी आपणा सगळ्यांना आवाहन करतो.
आज मी माझा मतदानाचा हक्क बजावला आहे. मी तर माझी नंदुरबारकरांना विनंती की त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलं पाहिजे आणि विकासाला त्यांनी पुढे आणलं पाहिजे, विकासाला त्यांनी मत द्यायला पाहिजे, अशीच मी नंदुरबारकरांना आव्हान करते आणि ते नक्कीच विकासाला मतदान करतील अशी मला ते पूर्ण त्यांच्यावर विश्वास आहे माझ्या नंदुरबारकरच्या जनतेवरती.